नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आला आहोत अ, जय श्रीराम इंडस्ट्रीज अ, माजलगाव या ठिकाणी, जे अत्याधुनिक अवजारे, ट्रॅक्टर चलित अवजारांचे एक अ, प्रतिष्ठा असं मोठं दालन आहे. त्या दालनामध्ये आपण आलेलो आहोत. आज आपण ऊस शेतीसाठी उपयुक्त, जे ऊसाच्या शेतीसाठी जे शेतकऱ्यांचं काम सुलभ करण्यासाठी जे ट्रॅक्टर चलित अवजार आहेत त्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. तर त्याच्यामध्ये प्रथमतः ज्यावेळेस शेती ऊस अ, श- कारखान्याला जातो त्यावेळेस अ, जे मशागत केली जाते, आंतरमशागत ज्याला म्हणतो आपण, अ, त्यासाठी हे अवजार वापरलं जातं, ज्यामध्ये दोन सरीमधील अंतर चार फूट, पाच फूट, सहा फूट असं अ, जसं शेतकऱ्याच्या उपयोगाचं आहे त्यानुसार हे आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. त्यामध्ये हे जे आहेत हे तुमच्या अ, सरीमधील दोन्ही साईडला माती लावण्याचं काम करतात, ही पाळी घातली जाते आणि हा जो दा- दात आहे तो दात अ, प- ह्या मागच्यांना सपोर्टिव्ह रोलमध्ये काम करतो. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर जे उपयोगात होतं ते म्हणजे हे अवजार आहे, जे तुमच्या ऊसाची बुडकी छाटल्या जाते, ज्याला आपण अ, नवीन लागण चांगला तोबरा फुटण्यासाठी उभे करतो, त्यासाठी हे अवजार आहे मित्रांनो. तर ह्या अवजाराला एक ख आपण खतपेटीही बसू शकतो, जेणेकरून खताचा अ, सोबत अ, बगला छाटणं, अ, ऊसाची छाटणी करणं आणि खत टाकणं असे तिन्ही एकत्र काम ह्या अवजारानं होतात. या अवजारामुळं शेतकऱ्याला अ, जो टाईम जाणार आहे किंवा जो टाईम जास्त अ, लागणार आहे त्यामध्ये ह्या दोन्ही अवजारांनी ऊस शेती ही आपल्याला अतिशय उपयुक्त होऊ शकते मित्रांनो. तर ह्या अवजारांसाठी आपल्याला माजलगाव या ठिकाणी जय श्रीराम इंडस्ट्रीज ना नावाचे एक मोठे दालन आहे, तिथं आपण ह्याला घेण्यासाठी येऊ शकता. हे बनावट पूर्णपणे I S I लोखंड वापरून एक हेवी ड्युटी मटेरियलचा वापर केलेला आहे. ह्याला म, ह्याची माहिती घेण्यासाठी आपल्याला एक अ, क्रम मोबाईल क्रमांक आहे त्र्याण्णव तेवीस चोवीस पंचावन्न पंचावन्न आणि सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस या नंबरवर आपण ह्या दोन्ही अवजाराचं डिटेल्स, फोटो, त्याचे व्हिडिओ हे मागू शकता आणि आपण घर बसल्या ह्याला खरेदी करू शकता मित्रांनो. धन्यवाद.